संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात शिवजयंतीची तयारी सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे एक म्युरल शिल्प टिटवाळा येथे दुरावस्था झाल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे शिवप्रेमीमधून संताप व्यक्त केला जात आहे. टिटवाळा पूर्व स्टेशन परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्युरल शिल्पासमोरचा परिसर अस्वच्छ असून त्याच्या समोर मोठ्या प्रमाणात मातीचा ढिगारा टाकण्यात आला आहे. गेल्या चार ते तीन महिन्यांपासून या ठिकाणी हा मातीचा ढिगारा असल्याचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे.
अ, उद्या शिवजयंतीनिमित्त इथे कार्यक्रम आहे. तरी गणेश प्रति आपल्या शिवप्रतिमेला आम्ही साफ करून इथं खूप कचरा, झाडं आणि माती टाकलेली आहे. ती माती टाकण्या काढ काढण्यासाठी सगळ्यांनी आम्ही अ, सांगितलेलं आहे, तरी पण अजूनपर्यंत काही माती काढलेली नाही आहे. तर उद्या शिवजयंती साजरी करण्यासाठी या मातीची खूप अडचण निर्माण झालेली आहे आणि ट्रॉफिकही पूर्णपणे इथे होत तयार होत आहे. तरी कृपा करून लवकरात लवकर ही माती इथून काढण्यात यावी ही विनंती.
आपण या स्मारकाजवळ उभे आहात, नेमका काय प्रकार आहे?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा उभी केलेली आहे. उद्या शिवजयंती आहे. महा महानगरपालिकेने रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करायला हवा आहे की शिवप्रतिमाच्या पुढे जो पूर्णपणे मातीचा ढिगार आणि कचऱ्याचा ढिगार लावलेला आहे हे उचलावं, परंतु महापालिका आणि रेल्वे प्रशासन याच्याकडे दोघेही लक्ष देत नाहीयेत. त्याच्यामुळे मगाशीच मी वॉर्ड ऑफिसर प्रमोद पाटील यांच्याशी बातचीत केली की म्हटलं उद्या शिवजयंती आहे आणि आपण याच्यावरती कोणती कारवाई करणार आहात का, आपण ही माती उचलायला लावणार आहेत का? तर त्यांनी सांगितलं की आम्ही गाडे साहेबांना सांगितलेलं आहे की ही माती पूर्णपणे उचलून घ्यावी, परंतु आत्ताची परिस्थिती बघून असं वाटतंय की ही माती कुठेही उचलली जाणार नाहीये. त्याच्यामुळे रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा महापालिकेचे संबंधित अधिकारी असतील यांच्यावरती कारवाई व्हायला हवी आहे, नाही तर यांनी रातोरात हे पूर्णपणे कचरा साफ करायला हवा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून व माजी नगरसेविका व माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या विकास निधीतून हे शिल्प उभारण्यात आलं होतं. मात्र याच शिल्पाची आज शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे नागरिकांतून नाराजी पाहायला मिळत आहे. याबाबत माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी आपली नाराजी व्यक्त करत प्रशासनाला फैलावर धरले आहे. तसेच महापुरुषांच्या शिल्पाबरोबरच त्यांच्या विचारांचाही जागर झाला पाहिजे. शिवशिल्पाचा परिसर अस्वच्छ अवस्थेत असून त्याच्यासमोर मोठ्या प्रमाणात मातीचा ढिगारा टाकण्यात आलाय, ही खेदजनक बाब असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. या स्मृतीस्थळाजवळ अशा प्रकारे अस्वच्छता निर्माण झाल्यामुळे स्थानिक नागरिक आणि शिवभक्तांमध्ये तीव्र नाराजी आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारे महाराजांच्या स्मृतीस्थळाचा अवमान होणे हे अत्यंत दुर्दैवी असून संबंधित प्रशासन आणि जबाबदार अधिकाऱ्यांनी त्वरित योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.